प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रत्येकाशी भेटी गाठी घेत आहात. एकूणच गेल्या आठ दिवसापासून पाहत आहे की संपूर्ण शहरात आपल्या पक्षाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर या प्रभागातून कशा पद्धतीची परिस्थिती आपणास पाहावयास मिळते, काय सांगाल?
आज सकाळी नऊपासून आम्ही <coughs> आमचे उमेदवार ईशमर साहेब, अजून लालूदादा कोयलावार आणि माझी आई अ, मनोरमा मस्ताई निलमवार यांच्या प्रचारार्थ आम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये अ, नऊ वाजल्यापासून डोर टू डोर मी प्रचार इथे केलेला आहोत. या लोकांमध्ये फार उ- उत्स्फूर्त प्रतिसाद काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी मला आढळून आला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. इथे येशमवार परिवार आणि कोयलावार परिवार हे दोन सदस्य मा- मागच्या वेळेस देखील इथे प्रतिनिधित्व केलेले आहेत. या लोकांनी यांना मतदान नगरसेवक केलेले आहेत.
नाही नाही समजते.
त्यामुळं ते सतत या भागातील लोकांशी संपर्क राहतात. त्यांच्या माध्यमातून, उमेदवाराच्या माध्यमातून किंवा त्यांच्या व- कुटुंबातील सदस्याच्या माध्यमातून अडीअडचणी, सुखदुःखात त्यांनी सतत येत राहतात. त्यामुळं ह्या भागातील सर्व जात धर्मातील लोक लोक युवक आणि ज्येष्ठ लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. त्यांच्याकडनं आम्हाला उत्स्फूर्त सांगायचं आहे की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही तुम्हाला प्रचंड मताने निवडून देऊ आणि नगराध्यक्षपदाला देखील प्रचंड मताने लीड आमच्या भागातील देऊ, असा उत्साह या भागातील लोकांमध्ये आहे. विविध त्यांचे काही प्रश्न आहेत, आम्ही ऐकून घेतलो. त्यांचे प्रश्न आम्ही अ, जनता जनार्दन आम्हाला नगरपालिकेमध्ये निवडणूक जिंकून पाठवली तर निश्चितच आम्ही त्यांना त्यांचे जे समस्या आहेत त्यांनी जागेवर येऊन त्यांनी त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्याचाही त्यांना आम्ही शब्द दिलेला आहे. त्यामुळं हा आम्हाला प्रभाग क्रमांक तेरामध्ये उत्स्फूर्त असा- असा प्रतिसाद मिळालेला आहे.